करत असताना माझे एक स्टाफ मेंबर होते, भारती मॅडम म्हणून, अं, त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप केला होता मार्शल योगा आर्टचा. त्या ग्रुपला मला ॲड करून घेतलं होतं. त्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याची मी मुलाखत वाचली आणि yogsadguru महाराज गिरी महाराज हे healingद्वारे आणि अध्यात्म आणि विद वैज्ञान विज्ञान याचा समतोल करून ट्रीटमेंट करतायत आणि ती अतिशय फायदेशीर ठरते असं त्या व्हिडिओमध्ये होतं. म्हणून मी काय केलं, म्हणून मी डॉक्टर कृष्णदेव गिरी yogsadguru महाराज यांना मी फोन केला, तर त्यांनी मला सांगितलं की गुरुवारी या म्हणून. मी दोन आठवडे झालं इकडे येतोय. त्यांनी पहिल्याच आठवड्यामध्ये जो प्रयोग केला त्यात मला जवळजवळ पन्नास टक्क्याचा रिलीफ मिळाला. मी तीच ट्रीटमेंट सहा सात दिवस परत फॉलो केली आणि परत दुसऱ्या आठवड्यात आलो, दुसऱ्या गुरुवारी आलो, तर मला ऐंशी टक्के याचा परिणाम चांगला मिळाला. मी आता स्वतः फिरतोय, मांडी घालून गेली तीन महिने मी बसत नव्हतो, मी आता व्यवस्थित मांडी घालून जेवायला बसू शकतोय, ग्राउंडवर दोन किलोमीटर फिरू शकतोय. हं? माझी अशी भावना आहे की डॉक्टरांच्याकडं अशा गोष्टीसाठी जाण्यापेक्षा एकदा अवश्य भेट द्यावी. हे सगळं निशुल्क आहे. आपल्या मनानं तिथं दत्त महाराजांच्या पुढं काही असेल ते आपण हे करायचं आहे आणि या थेरपीवर विश्वास ठेवून जर ही थेरपी घेतली तर त्याचा निश्चितपणे रुग्णांना फायदा होतो आणि हजारो रुपये आपले जे विनाकारण जातात ते आपल्या संसारासाठी आपल्याला वापरता येतील आणि अनावश्यक खर्च टाळला जाईल.